नमस्कार मंडळी, संवाद तुमच्या संघ या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि चला राजकारणाची वाईट बातमी बघूया. अहो, वारिस पठाण माहिती आहे का MIMचे? ते काल त्यांची अहिल्यानगरमध्ये सभा झाली. आता त्या सभेमध्ये MIMचे जे मेन अध्यक्ष आहेत ते आले होते, वारिस पठाण आले होते, इम्तियाज जलील आले होते. या सगळ्यांनी आज भाजपच्या जे हिंदुत्वाची चादर गळ्यात अडकून फिरणारे नितेश राणे यांच्यावरती सडकून टीका केली आणि ते म्हणाले, जे भाजपचे काही लोक द्वेष पसरवत आहेत, पण त्यांना मी एवढंच सांगतो, असे म्हणजे मी नाही बोलत, हे म्हणतात वारिस पठाण म्हणतात की त्यांना एवढंच सांगा की आम्ही जीभ पाय खाणारी माणसं आहे. आणि त्यांना एक आव्हान केलं नितेश राणेंना त्यांनी की तुम्ही जर मशिदीमध्ये आलात आणि आमच्या लोकांना काही बोलत असाल तर तुम्ही दोन पायावरती आलात तर तुम्हाला आम्ही व्हीलचेअर असती त्याच्यावरूनच तुम्हाला पाठवीन, अशी घनघोर टीका त्यांनी केलेली आहे नितेश राणेंच्यावरती. आता बघा पुढं काय होणार आहे, पण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरत जाऊ नका, म्हणजे नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत पोचवेन, राजकीय, समाजकार्य आणि वेगळ्या कुठल्या तुम्ही म्हणशील तसल्या बातम्या तुमच्यापर्यंत पोचवू.